बोकडाच काय सांगितलं बोकडा सांगितलं उद्या एकतीस डिसेंबर आहे व्यवस्थित काय ते सांगा शेवटच राहिले तेरा हजाराच्या खाली काही देणार नाही तुमचं राहू द्या माझं फायनल करून टाका बरोबर आहे शेवटच बोकाट राहिले बारा हजार करा टाका फायनल करू बर चला द्या जाऊ द्या बारा हजाराला काय करोकाट घेतले तो रुको कशासाठी घेतले उद्या एकतीस डिसेंबर आहे ना एकतीस डिसेंबर साठी तुम्ही ती बोकड कापणार मुखे चित्राबाला कापून कुठं सण साजरा होतात का हा काहीतरी वाटलं पाहिजे जरा जीवाला कापताय तुम्ही एकतीस डिसेंबर साजरा करताय असलं कुठं असतं का ती बरोबर आहे नको आपल्याला बोकड घ्यायला बापू तुम्ही म्हणताय ती पण बरोबर आहे पाहु ना आम्हाला काय बोकड नको कॅन्सल आमचं क्लायमेट सभे बाकी पाहू ना किती ठरलं होतं यावर तुमचा बारा हजार हे प्रभू हे प्रभू हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद डिसेंबरची सोय झाली नेहल साठवल्याला गाठोडले राहि आपला एकतीस डिसेंबर आठवले गाठोड केल पब्लिक चा